प्रसिद्ध असलेले जयश्री ट्रेडर्स फक्त किराणाच नाही तर तुमच्या चवीलाही सुखावणू देणारे बॅच दारीत आहेत. या आठवड्यात ते ग्राहकांच्या पसंतीचे बेस्टसेलर्स घेऊन आले आहेत. मग तयार व्हा चवीचा आस्वाद घेण्यासाठी! आधी चर्चा, गव्हांची उत्तम दर्जा हवाय? तर M P L O K W A N गव्हापेक्षा चांगले काही नाही. हे तेलपाक घराणे स्वादिष्ट व तंतुमय गव्हासाठी प्रसिद्ध आहे. केवळ चाळीस रुपये मध्ये एक किलो घ्या. आता, गोड गप्पांची वेळ! Dairy Day आइसक्रीम आकर्षक चवींसह हजर आहे. ज्युनियर व्हॅनिला वॅफल कोन: क्रिस्पी कोनमध्ये मस्त व्हॅनिलाचा लहान आनंद, पासष्ट मिलीलीटर इंडियन रुपी पंधरावा. एक्सेस चॉकलेट वॅफल कोन: दुप्पट चॉकलेट, दुप्पट आनंद! हा एकशे वीस मिलीलीटर कोन चॉकलेट प्रेमींचे स्वप्न आहे, चाळीस रुपये. ट्रिपल बार बारमध्ये तीन थर चॉकलेट आइसक्रीम? होय, नक्की! सत्तर मिलीलीटर इंडियन रुपी पस्तीसावा. बडा व्हॅनिला आईस्क्रीम कप: व्हॅनिला प्रेमी, आनंद घ्या! ही नव्वद मिलीलीटर कप क्लासिक स्वाद आहे, बेकिंगसाठी किंवा थेट आनंद घेण्यासाठी आदर्श, वीस रुपये. चॉकलेटी पुरे चॉकलेट हवे? ही पासष्ट मिलीलीटर कप चॉकलेटच्या चवीने भरलेली आहे, इंडियन रुपी पंधरावा. पण थांबा, पार्टी अजून संपलेली नाही! जयश्री ट्रेडर्स तुमच्या दैनंदिन किराणा गरजा, दुधजन्य पदार्थांपासून बेकरीच्या चवींपर्यंत, सर्व काही एकाच छत्राखाली पुरवते. मग खाली उतरून तुमच्या आवडत्या गोष्टी घ्या. बोनस टीप: हा फूडी ब्लॉग पोस्ट कोथरूडमधील तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. स्थानिक व्यवसायांना पाठबळ द्या आणि एकत्रितपणे स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद घ्या. ध्यानात ठेवा, जयश्री ट्रेडर्स, शास्त्रीनगर, कोथरूड. तुमच्या चवीला आनंद मिळणार. पस तुमच्या पुढच्या खरेदीवर खास सवलत मिळवण्यासाठी हा ब्लॉग पोस्ट नक्की दाखवा. आनंदाने खरेदी करा!